बसून दे पाटील, हातपाय मोड आणि बसून घ्या.
ओ काका, सुरुवातीलाच मोडामोडीचा डाव काय आहे?
काय झाले? काय म्हटले मी?
हातपाय मोडा आणि बसून घ्या म्हटला काका.
अरे बाबा, मी हातपाय जोडा आणि बसून घ्या म्हटले.
हातपाय जोडा म्हटला, मला ऐकू आलं हातपाय मोडा आणि बसून घ्या.
पाटील, बसून घ्या.
चला.
इकडे बसा. गणपती कुठे आहे बघा.
बाबा एकीकडे आणि पोरगा एकीकडे झाले. थांबा.
काय झाले?
तिकडे बाबा बसल्यात आणि तिकडे पोरगा.
असं वेगळं काय केली सा?
मी पूजा मगाशी उद्घाटन केले.
ते नव्हे पाटील, रात्री काय जरा भांडणं झाल्यात काय? एवढा अंतर काय ठेवला दोघांच्या मध्ये?
तुमच्यासारखं त्यांच्यात बी जरा आहे हो दुसमुस.
जरा घासून बसा. आता कसे पूजेला जरा शोभा आली बघा. ते नव्हे पाटील, औंदा ऊस किती गेलाय म्हणायचा? 200 टन गेलाय. तरीच म्हटलं पाटलींची मान का खाली वाकले?
ते नव, बिल घ्याय तुम्ही गेलतासा?
हा. नाही, ते नाही.
मग?
कसं आहे, पाणी पाजायला, खत घालायला पाटील आणि दागिने घालायला पाटलीन बाई.
बर. मग ती जगाची रीत आहे की काका.
हा पाटील, पूजेला आता सुरुवात करून घेऊया.
काका, पूजा बंद करायची पाळी आली तर तुम्ही अजून पूजेला सुरुवातच करायला.
काय?